नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दिनांक एकवीस जून आणि वीस जून दोन हजार पंचवीस रोजी भव्य दिव्य असं पेडगावचं ओपनचं आणि आदातचं हिंदकेसरी मानाचं मैदान पार पडलं. त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर पळाला होता. मित्रांनो मित्रांनो ओपनच्या मैदानामध्ये बकासूरचा टॉपचा पायरा होता. बकासूरचा छोटा भाऊ म्हणून ओळखला जाणारा गोटकरांचा छोटा सर्जा आणि आदतच्या मैदानामध्ये बकासूरचा पायरा होता बबलू चाचांचा आदत किंग राजा. मित्रांनो, हे दोन्ही नंदू हे दोन्ही नंदी बकासूरचे टॉपचे पैरे होते. पण मित्रांनो, नशिबाने या मैदानात आपल्या बकासूरची साथ दिली नाही. मित्रांनो, बकासूर बकासूरची दोन्ही मैदानात सेमीमध्ये हार झाली मित्रांनो. पण मित्रांनो, आता एक मैदान हिंदकेसरीचं मैदान येत आहे, ज्या मैदानामध्ये आपल्या सर्वांना बकासूर सगळ्यांना धप्पा देणार आहे. ते मैदान म्हणजे देशमुख पट्ट्यांचं देशमुख पट्टा एकसष्ट फाट्यांचं हिंदकेसरीचं माळशिरसकरांचं मैदान. मित्रांनो मित्रांनो हे हिंदकेसरीचं मैदान म्हणजे श्री सिद्धनाथ व महालक्ष्मी यात्रेनिमित्त सचिन आप्पा बावरे यांच्या वाढदिवसानिमित्त पार पडणारं भव्य दिव्य असं जुनं हिंदकेसरी देशमुख पट्टा एकसष्ट फाटा माळशिरसचं मैदान. मित्रांनो, हे मैदान बुधवार दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजेपासून पार पडणार आहे मित्रांनो. आणि या मैदानातले बक्षीस रुपये प्रथम क्रमांक एक लाख अकरा हजार, द्वितीय क्रमांक एक्क्याऐंशी हजार रुपये, तृतीय क्रमांक पंचावन्न हजार रुपये. पण मित्रांनो, बैलगाडी मालकांना हिंदकेसरीच्या मैदानामध्ये बक्षीस नाही तर हिंदकेसरीचा मान हवा असतो. आणि या मैदानात क्वार्टर फायनलसुद्धा होणार आहे मित्रांनो. आणि क्वार्टर फायनलला एकूण आठ बैलगाडी मालक पात्र होणार आहेत. मित्रांनो, या मैदानाचे आयोजक आहे श्री तुकाराम भाऊ देशमुख व श्री सचिन अण्णा बावरे यांचे मित्रमंडळ एकसष्ट फाटा माळशिरस. मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. कारण मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळ आणि आपले वैभव मामा साळुंके यांचं स्वप्न आहे की बकासूर डबल सप्त हिंद केसरी व्हावा. पण मित्रांनो, आत्ता झालेलं पेडगाव हिंद केसरी, त्यानंतरचं कोरेगाव हिंद केसरी आणि त्या आधीचं काशीगाव हिंद केसरी या मैदानामध्ये फक्त बकासूर कोरेगावमध्ये गुलालास प्राप्त राहिला होता. आणि एक कोणत्या या तिन्ही मैदानामध्ये बकासूर एकही नंबर केला नाही. पण डबल सप्त हिंद केसरीचा प्रवास या माळशिरसकरांचा एकसष्ट फाटा हिंद केसरीच्या मैदानापासून बकासूर सुरू करणार आहे. आणि या बाक या मैदानात बकासूरचा पायरा कोण असणार? तर मित्रांनो, अजून बकासूरचा पायरा आपल्याला फिक्स झालेला नाही. जेव्हाही बकासूरचा पायरा फिक्स होईल तेव्हा मी तुम्हाला अपडेट कळ कळवेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर धन व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.